बरं, सगळ्या उमेदवारांनी चिन्ह निवडली आहेत का?
हो.
हो. हा, मग आता एकेकाने पुढे यायचं, आपापली चिन्ह आपल्या मतदारांना दाखवायची आणि ती चिन्ह का निवडली ते सांगायचं. हं?
बॅट बॉल लिंबू चमचा ही चिन्ह सोडून ह्या पोरांनी बाकी काय बी आणावं. माझ्या तर मनात नुसती धगधग धगधग धगधग.
चला, कोण येतंय पुढे?
मॅम मी.
तूच का? ये.
रिस्पेक्टेड मॅम आणि माझ्या मित्रांनो, शाळेने आयोजित केलेल्या या उपक्रमाचं मी स्वागत करतो. उमेदवार म्हणून मला उभा राहता आलं याचा मला सार्थ अभिमान आहे. आपली शाळा म्हणजे ज्ञानाचा महासागरच जणू. जसं महासागरात अनेक जलचर प्राणी मुक्तपणे विहार करतात, त्याचप्रमाणे आपण या ज्ञानरूपी महासागरात शिकतो, वाढतो आणि प्रगती करतो. खराखुरा महासागरात अनेक जलचर प्राणी असतात, पण त्यातला हुशार, बुद्धिमान आणि चतुर असणारा म्हणजे डॉल्फिन. म्हणून माझ्या निवडणुकीचं चिन्ह आहे डॉल्फिन.
वा वा वा,
ज्ञानाच्या महासागरातला डॉल्फिन, वा! मी म्हणलं होतं ना, माझा विश्वास आहे या नव्या पिढीवर.
मस्त. तू बाजूला थांब. चला, आता पुढे कोण येणार आहे? हो हो, ये.
लीडर लीडर हा लीडर.